बघा कसा स्पायडरमॅन सारखा चढतोय. त्याची कमाल तुम्ही बघणारच आहात.
संकेतचा मित्र अभियांग बघा कसा पळतोय, सापडले असता आता. आणि इकडे संकेत आणि संकेतचा मित्र पण आहे. पूर्ण आता नारळ आम्ही साफ करणार आहोत. हे बघा अशा अडकून राहतात.
नारळांचा घोप कसा स्लोली स्लोली खाली येत आहे. आणि इकडे सँडी कसा बघतोय बघा हालचाल त्याची.
हे माझे नारळ आहे बघा. आणि नारळीया झावळ्या आणि नारळ पडायला नको म्हणून मी एक टेक्निक वापरली, तुम्ही बघू शकता आता. हे बघा असा प्लॅटफॉर्म मी बनवलेला आहे. कमी बजेटमध्ये मी प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. एकदम छोटे स्क्वेअर पाईप वापरलेले आहेत आणि त्याला आपला जाळ वापरलेला आहे. आपला हा बघा मच्छीचा जाळ वापरला आहे, निळे कलरचा असतो तो, चारी साईडून, जेणेकरून आपल्याला नारळ किंवा झावळ्या पडल्या तरी हे ह्याच्यावरच अडकून राहतील. आम्ही डोका चालवलेला आहे आणि नारळ आपल्या प्लॅटफॉर्मला लागत होता म्हणून इथून थोडीशी खाच पडलेली आहे, जेणेकरून ते वारा आला की ते वर खाली नको, चिकटायला नको म्हणून. हा बघा, आणि तो दोरीने मी विणलेला आहे पूर्ण. हा माझा घर जुन्या काळातला, दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा माझा हा घर माळी.
संकेतचा मित्र आता नारळावर कसा चढतोय बघा.
नारळ साफ करणारे आमचे प्रोफेशनल असे कलाकार बोलवलेले आहेत बघा. बघा कसा स्लोली स्लोली येत आहे. प्लॅटफॉर्म अडकलेला आहे. बघा कसा प्लॅटफॉर्म नसता तर प्लॅटफॉर्मवर सगळ्या पडलेल्या झावळ्या आणि नारळ चालू.
या अशा पद्धतीने जे तोडलेले नारळ असतात ते आपल्या प्लॅटफॉर्मवर पडतात आणि मग आपले पत्रे वगैरे फुटत नाहीत.
तर मित्रांनो, अखेरीस आमच्या नारळीच्या झावळ्या साफ करून झालेल्या आहेत. तसेच नारळीवरून जे नारळ आम्ही उतरवलेले आहेत, हे एवढे नारळ आम्हाला मिळालेले आहेत. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि Sameer Patil official शहाबाजकर YouTube channel subscribe करा. तसेच माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव अशा वेगवेगळ्या बेसिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही आवर्जून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.